नमस्कार मंडळी, Entertainment World चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर भाऊच्या धक्क्यामध्ये आणि बिग बॉस मराठीच्या घरात काय काय घडतं आपण नेहमीच पाहतो, पण आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की या बिग बॉसच्या घरामध्ये सदस्यांना किती पगार मिळतो हे आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया वर्षाताईंपासून. तर वर्षा उसगावकर यांना मिळत आहे 2,50,000 पर वीक. त्यानंतर येत आहे अंकिता वालावलकर, त्यांना मिळतो 1,10,000 पर वीक. योगिता चव्हाण हिला मिळतो 90,000 पर वीक. नंतर धनंजय पवार म्हणजेच आपले लाडके डीपी दादा यांना मिळतो 70,000 पर वीक. नंतर अभिजित यांना मिळतो 3,50,000 पर वीक. अभिजित सावंत हे खूप प्रसिद्ध नाव आहे. त्यानंतर अरबाज यांना मिळतो 1,50,000 पर वीक. नंतर वैभव चव्हाण यांना मिळतात 80,000 पर वीक. नंतर निक्की तांबोळी हिला मिळतो 3,80,000 पर वीक. सर्वात जास्त निक्कीला मिळतो. निखिल दामले 1,20,000 पर वीक. पंढरीनाथ कांबळे यांना 1,50,000 पर वीक. नंतर आर्या जाधव 90,000 पर वीक. नंतर जान्हवी किल्लेकरला 1,50,000 पर वीक. नंतर छोटा पुढारी यांना म्हणजेच घनश्याम दरोडे यांना मिळतो 50,000 पर वीक. नंतर पुरुषोत्तम दादा पाटील यांना मिळतो 1,30,000 पर वीक. नंतर येतो सूरज चव्हाण, याला सर्वात कमी म्हणजेच 30,000 पर वीक एवढा पगार मिळतो. नंतर इरिनाला मिळतो 1,20,000 पर वीक. तर मित्रांनो, सर्व सदस्यांचे पगार आपण पाहिलेले आहेत. तर यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह Entertainment World चॅनलमध्ये.